तर ह्याला आम्ही शंभर टक्के ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. तुमचं थोबाड रंगवण्याची व्यवस्था आम्ही आता या आमच्या विधिमंडळात आम्ही नक्की करू. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक sharadpawar जन्माला आलाय, याचं डोकं बघा. ठाकरे हा सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे.
पुन्हा एकदा वाद आणि गोपीचंद हे दोन्हीही गोष्टी एकमेकांना भिडलेल्या आहेत. विधान भवनातील मारहाणीनंतर पडळकर काही दिवस अंडरग्राऊंड होते, ते बाहेर निघाले आणि त्यांच्या तोंडातून गटार परत बाहेर पडली. नेमकं हे पडळकर का राज्याची इज्जत घालतायत? हे पडळकर का भाजपची आणि त्या देवेंद्र फडणवीसांची, ज्यांनी त्यांना मोठं केलं, त्यांची इज्जत घालतात, की त्यांना हे सगळं करण्यासाठीच देवाभाऊंनी रिवॉर्ड दिलेला आहे आमदारकीचं? हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडतोय. आणि देवेंद्र फडणवीस जे खूप सुसंस्कृतपणाच्या गप्पा हाणतात ते का या गोष्टीला अडवत नाहीये, हाही प्रश्न आता महाराष्ट्राला पडतोय. नेमकं काय घडलंय सविस्तर आपण चर्चा करूया गोपीचंद पडळकरांची या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच गोपीचंद पडळकर हे मुळातच वादग्रस्त व्यक्तिमत्व. ते स्वतःच सांगतात, मी दोन दोन महिने तीन तीन महिने जेलमध्ये राहिलोय, मला प्रचंड विरोध झाला, हे झाला, ते झाला. परंतु पडळकरांची एक गोष्ट जर आपण बघितली तर ती एक आहे की ते अत्यंत खालच्या स्तरावरतील आहे. खालचा स्तर म्हणजे काय, तर एखाद्याची आई बहीण काढणे, ते एखाद्याला घाणेरड्या भाषेत बोलणे, एखाद्याच्या अंगावर धावून जाणे, याला मारलं तर हे बक्षीस देईल म्हणणे, असल्या फालतू प्रकारचं पॉलिटिक्स हे पडळकर करतात. परंतु या गोपीचंद पडळकरांचा आपल्याला बारामतीमध्ये फायदा होऊ शकतो आणि बारामतीचा अभेद्य गड आपल्याला फोडता येऊ शकतो, म्हणून देवाभाऊनी यांना आणलं. आता माकड आणलं इथपर्यंत ठीक होतं, या माकडाच्या हातामध्ये कोलीत पण दिलं, म्हणजे यांना पद दिले, यांना आमदारकी दिली. मग आता माकडाच्या हाती कोलीत दिल्यानंतर ते त्याचा गैरवापर करणार नाही कशावरून, ते माकडच शेवटी. मग पडळकरांनी काय सुरू केलं तर कोणाला तरी खालच्या पातळीवरती शिव्या देणे. बरं, एखाद्या राजकीय नेत्याला त्याच्या भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही बोला, त्याच्या राजकीय तडजोडींबद्दल त्याच्याबद्दल तुम्ही बोला, त्याच्या सामाजिक समीकरणांबद्दल तुम्ही त्याला बोला, परंतु तुम्ही त्याच्या घरच्यांवरती बोलणं हे कितपत योग्य आहे?
दुसरी महत्वाची गोष्ट, खालच्या पातळीवरती जाऊन शिव्या देणं, जेव्हा की तुम्ही संविधानिक पदावरती आहात, तुम्ही एक आमदार आहात, हे कितपर्यंत ठीक आहे? आणि मग हे सगळं कमी पडलं की काय, गोपीचंद पडळकरांना वाटत होतं देवा भाऊला देवा आपण बोंबललो, देवा भाऊने आपल्याला आमदारकी दिली, मग आता आपल्याला मंत्री बनायचंय, आणि म्हणून की काय या पडळकरांनी विधान भवनात मारामारी करण्याचा महाप्रताप हा करून दाखवला. म्हणजे जिथे वैचारिक गोष्टी संपतात तिथे गोष्टी हाणामारीवरती आणि अश्लील भाषेवरती येते, आणि हीच पडळकरांची लायकी आहे, ते ते वारंवार दाखवून देतात. आता हे सगळं झाल्यानंतर जयंत पाटलांसारख्या व्यक्तीवर, म्हणजे ज्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस असतील, ajit pawar असतील, हे जरी आज विरोधात असले तरी जयंत पाटलांबद्दल बोलताना व्यवस्थित बोलतात, कारण जयंत पाटील यांनी कधीही लेवल सोडून कोणाला विरोध केला नाहीये, आक्रमक भाषेत कधी कोणाला विरोध केलेला नाही. आणि अशा जयंत पाटलांबद्दल इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये, जे ऐकवल्या जाणार नाही आणि बोलवल्या जाणार नाही अशा भाषेमध्ये, म्हणजे एखादा छपरी छाप नशेमध्ये असलेला भंगार व्यक्ती, एकदम दलिंदर आपण ज्याला म्हणू शकतो, आणि त्या गोपीचंदच्याच भाषेत दलिंदर औलाद फक्त असं बोलू शकते, आणि ही दलिंदर औलाद आहे. आणि यांच्या या माकडाच्या हाती देवाभाऊनी कोलीत दिलेला आहे, आणि ते कोलीत आहे आमदारकीचं, आणि त्या कोलीत आता ते बोलायला नको, उद्या देवाभाऊच्याच याच्यात घुसू नये अशीच फक्त आता आमची प्रार्थना आहे. कारण हे महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे, महापुरुषांचा महाराष्ट्र आहे, देशाला विचार देणारा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये अशा प्रकारचे माकडं देवाभाऊ घेऊन गेले, त्यांच्या हातात कोलीत दिलं आणि आता ते कोलीत देवाभाऊंकडे जाऊ नये एवढीच आता आमची प्रार्थना आहे. अर्थात याच्यानंतर तरी पडळकर हे जे काही ड्रेनेज आहे हे ड्रेनेज देवाभाऊ बंद करतील अशी आमची अपेक्षा आहे. मध्यंतरी विधान भवनातल्या मारामारीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकरला समज दिलेली असेल, गोपीचंद पडळकरला सांगितलं असेल वगैरे वगैरे शिस्तीबद्दल असं वाटलं होतं, परंतु कदाचित अजूनही देवाभाऊंनी गोपीचंद पडळकरांना सिरियसली घेतलेलं दिसत नाहीये. आणि जर त्यांनी हे सिरियसली घेतलं नाही तर भाजपच्या संस्कृतीला, भाजपच्या कल्चरला महाराष्ट्र सिरियसली घेईल इथपर्यंत आता वेळ येऊन ठेपलेली आहे. विरोधी पक्ष असो की कुठलाही पक्ष असो, कुणाच्याही बद्दल इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये बोलण्याचे, म्हणजे एखाद दुसरी शिवी तोंडातून येत होती यांच्या तिथपर्यंत ठीक होतं, आता हे अगदी घाणेरड्या लेवलवरती उतरलेले आहेत.
त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची संस्कृती जर टिकवायची असेल, हा महापुरुषांच्या विचारांचा, साधू संतांच्या विचारांचा महाराष्ट्र जर टिकवायचा असेल तर हे असले माकडं आता तात्काळ विधान भवनातून हाकलावे अशी विनंती आम्ही या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना करत आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आमचं हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.